Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी अतुल सोनकांबळे. आपण पाहत आहात Vishwa twenty four news. Naldurg शहरात रहीमनगर, खाजानगर व कलाशंकर नगर येथे लाईटचे वारंवार अडचण येत असल्यामुळे आम आदमी पार्टीतर्फे नळदुर्ग शहराच्या एम एस ई बी ऑफिसमध्ये निवेदन देण्यात आले. प्रतिनिधी उस्मानाबाद जिल्हा संपादक प्रवीण राठोड. नळदुर्ग शहर रहीमनगर, खाजानगर व कलाशंकर नगर येथे लाईटचे वारंवार अडचण येत असल्यामुळे आम आदमी पार्टीतर्फे नळदुर्ग शहराच्या एम एस ई बी ऑफिसमध्ये निवेदन देण्यात आले व डी पी नवीन दोनशे मेगावॅट डी पी बसवण्याची मागणी करण्यात आली. आम आदमी शहर अध्यक्ष वसीम खान यांनी आपले मत मांडले. आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर आम्ही रोडवर उतरून मोर्चे काढू, आंदोलन करू असे त्या ठिकाणी अधिकाऱ्यांना सांगितले. यावेळेस उपस्थित आम आदमी पार्टीचे जिल्हा युवक उपाध्यक्ष जगदीश राठोड तसेच नळदुर्ग शहराध्यक्ष वसीम पठाण, शहर सचिव अझहर शेख, संघटक प्रमुख असलम शेख, शहर कोषाध्यक्ष मस्जिद इनामदार, सहसचिव तोफिक चौधरी व सर्वसामान्य नागरिक मनोज कुलकर्णी, असलम अत्तार, शिवाजी देवीदास सोनकांबळे, शिवाजी विठ्ठलराव जाधव, ठाकूर रामसिंग मानसिंग मेजर, युनुस हबीब सय्यद, इलियास कुर्णे, मुनवर बवासे आदी उपस्थित होते. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करून पाहत राहा Vishwa twenty four news, हर पल आपके साथ.
आज आपण नळदुर्ग येथील एम एस ई बी कार्यालयामध्ये आलेले आहे. आपल्याबरोबर येथील अधिकारी आहेत. आपण अधिकाऱ्याकडनं जाणून घेऊया, नेमकं चार दिवसापासून लाईट नाही, लोक अंधारामध्ये राहू लागलेत, ह्याचं काय उद्दिष्ट आहे साहेबाकडनं आपण जाणून घेऊया. साहेब, मला सांगा, आज चार दिवस झाले लोक अंधारामध्ये राहू लागलेत, चोराचे प्रमाण जास्त वाढलेले आहेत, त्याच्याबद्दल आपलं काय मत?
आता रहीमनगरमध्ये अ, गणपती विसर्जनच्या दिवशी डी पी जळालेला होता. आता त्यावेळेस पाऊस वगैरे चालू होता, त्यामुळं वीज अ, चमकल्यामुळे तो डी पी जळाला. आत्तापर्यंत तिथं डी पी जळायचं म्हणजे एक सहा सात महिन्यात का कधी प्रॉब्लेम झाला नव्हता, पण विजा पडल्यामुळं डी पी जळाला. त्यानंतर त्याच दिवशी आपण अ, तिथं ट्रान्सफॉर्मर आणून बसवला, पण तो ट्रान्सफॉर्मर अ, संध्याकाळी चालू केल्याच्यानंतर सकाळी परत फॉल्ट झाला आणि डी पी परत जळाला. तेव्हापासनं सध्या तिथं लाईट बंद आहे. परत त्या दिवशी संध्याकाळी आपण ट्रान्सफॉर्मरची व्यवस्था केली.
पण काय व्हायलं तिथं ट्रान्सफॉर्मर आपण बसवतो, संध्याकाळी आठ नऊच्या नंतर सप्लाय चालू करतो लोकांना उजेडासाठी आणि पहाटेपर्यंत चालू राहिल्यानंतर पहाटे डी पीचा डिओ वगैरे उडवायला लागला. याचा अर्थ असा आहे की तिथं इलिगल कनेक्शन समजा किंवा शेक शेगड्या आणि आकड्यांचा वापर जास्त असल्यामुळं ते डी पीवर लोड येऊन डी पी वारंवार जळत आहे. त्यामुळं तिथं डी पीची व्यवस्था होणं गरजेचं आहे. मी आमच्या वरिष्ठांना पण बोललो आहे, तिथं डी पीची व्यवस्था होईल आणि त्याचं प्रपोजल काय आहे ते आजच्या आज मी ब बनवून पाठवतो आहे.
मला सांगा, ही लोक चार दिवसापासून अंधारामध्ये राहतात, त्यांचे विद्यार्थ्यांचे शिक्षण नुकसान होतोय, हिची जबाबदारी कुणाची?
आता जबाबदारीचा विषय झाला तर आपण तर पूर्ण प्रयत्न करतो आहे, परंतु तिथं वारंवार डी पी फेल होत आहे, ती तांत्रिक बिघाड असल्यामुळं आपण तिथं काय करू शकत नाही. समजा तिथं आपण काहीच प्रयत्न केले नसते तर ठीक आहे, ती जबाबदारी निष्काळजीपणा एम एस सी बीचा म्हणता आला असता, पण आपण चार दिवसात तीनदा डी पी दिलेला आहे, त्यामुळे एम एस सी बी पूर्ण प्रयत्न करत आहे. तरी पण आपण नवीन ट्रान्सफॉर्मरची योजना तिथं करू. नवीन ट्रान्सफॉर्मर तिथं झाल्याच्यानंतर त्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाईल.
आपण जाणून घेतलेलं आहे एम एस सी बीचे जे गायकवाड साहेब आहेत, आपण त्यांच्याकडनं पण जाणून घेतलेलं आहे. अजून काही इथले आम आदमी पार्टीचे कार्यकर्ते आहेत व तिथले अजून काही अ, त्यांचे स्थानिक अ, कार्यकर्ते पण आहेत, स्थानिक लोक पण आहेत, आपण त्यांच्याकडनं पण जाणून घेऊया नेमकं हे काय प्रकार आहे.
अ, पाच दिवस झाले रहीमनगर, खाजानगर आणि कलाशंकरनगर त्या ठिकाणी पाच दिवसापासून लाईटचा प्रॉब्लेम आहे आणि M S C B office त्याची आणि हा प्रॉब्लेम सध्याचा नाही, तीन चार वर्षापासून त्या त्या ठिकाणी प्रॉब्लेम चालू आहे. तर एम एस सी बीने त्याच्या अ, त्या ठिकाणी काय वरती पाठपुरावा केलेला नाही आणि ज्या लोकसंख्येच्या नुसार त्या ठिकाणी डी पी नाही आहे, शंभर वॅटची डी पी त्या ठिकाणी आहे आणि लोकसंख्येच्या क्षमतेच्या हिशोबानं दोनशेची डी पी पाहिजे तिथं, तर शंभर क्षमतेची डी पी त्या ठिकाणी होती. वारंवार त्या ठिकाणी प्रॉब्लेम येत होतं आणि प्रवीण साहेब आम्हाला आश्वासन दिलेत की लवकरात लवकर त्या ठिकाणी पाठपुरावा करून दोनशे वॅटची डी पी बसवू बसवू असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. आणि ते आमचं जे मागण्या इथं नाही जर पूर्ण झाले आणि प्रवीण साहेब आम्हाला आश्वासन दिल्यामुळं आम्ही दोन चार दिवस बघून पुढचं आम्ही भूमिका.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.